Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वारसा जपत आणि तरुणांना प्रेरणा देणारे अग्रवाल समाजाची the brotherhood foundation पुणेची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून इन्स्टॉलेशन सोहळा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस पुणे येथे पार पडला. उद्योगपती संजय घोडावत यांनी पवन कुमार चमाडिया यांना ब्रदरहुड फाउंडेशनच्या अध्यक्षपदाची शपथ दिली. तसेच the brotherhood फाउंडेशनचे नूतन सचिव म्हणून प्रशांत अग्रवाल आणि ट्रेजरर नरेंद्र गोयल, सहसचिव नरेश गोयल यांच्यासह सर्व नवीन पदाधिकारी आणि सदस्यांनी शपथ घेतली आणि पदभार स्वीकारला. उद्योगपती संजय घोडावत यांनी द ब्रदरहुडच्या इन्स्टॉलेशन समारंभात मार्गदर्शनपर भाषणात सांगितले की आपल्याला यश देणारा आपला देव आई वडिलांच्या रूपाने आपल्या घरात विराजमान आहे. त्यांच्या आशीर्वादाने पुढे जाणारी व्यक्ती यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचते. The brotherhood आणि अग्रवाल समाजातील लोक हे चांगल्या प्रकारे जाणतात आणि त्याचे पालनही करतात. त्यामुळेच हा समाज प्रगती आणि यशाच्या मार्गावर सतत पुढे जात आहे. या कार्यक्रमात त्यांनी आपल्या व्यवसायाच्या यशाचे रहस्यही सांगितले आणि उपस्थित व्यावसायिकांना व्यवसायाचा मंत्रही दिला. The brotherhood foundation पुणेचे नवनिर्वाचित अध्यक्ष पवन कुमार चमाडिया यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी the brotherhood foundation पुणेच्या अध्यक्षपदाची सूत्रे माजी अध्यक्ष पवन जैन, कविता जैन यांच्याकडून स्वीकारले. यासाठी ब्रदरहुड पुणेच्या सत्ताविसाव्या स्थापना दिनानिमित्त हॉटेल नोव्होटेल विमाननगर येथे भव्य इन्स्टॉलेशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध उद्योगपती संजय घोड. इन्स्टॉलेशन समारंभ दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये सर्व अधिकारी आणि सदस्यांना शपथ देण्यात आली. नवीन कार्यकारिणीत पवन जैन I P P, Sagar Agarwal उपाध्यक्ष, संजय बी अग्रवाल उपाध्यक्ष, प्रशांत एस अग्रवाल सचिव, नरेंद्र श्यामसुंदर गोयल कोषाध्यक्ष, कर्नल नरेश गोयल सहसचिव, संजय रामजीलाल बन्सल, Rahul R Agarwal, Ravi Kiran Agarwal, Rakesh Ramchandra Agarwal, Sandeep Agarwal, C A Arun Kumar Singhal, Mukesh Kanodia, Rajesh S Mittal, Jiten कड Jitesh N Agarwal, Jitendra M Bansal, Yogesh P Jain, Arvind R Agarwal, Somnath Kedia यांचा समावेश. अध्यक्ष पवन कुमार चमडिया म्हणाले की मी तुम्हा सर्वांचा सेवक आहे, प्रमुख नाही. मी माझ्या सहकाऱ्यांसोबत सांघिक भावनेने काम करणार आहे. कार्यक्रमाच्या मध्यंतरी सभासदत्व घेतलेल्या दोन डझनहून अधिक नवीन सदस्यांना शपथ देण्यात आली.
ब्रदरहुडच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजय घोडावत यांचे शाल, श्रीफळ देऊन, पुणेरी पगडी घालून आणि मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. नंतर ब्रदरहुड थीम व्हिडिओ क्लिपचे अनावरण प्रमुख पाहुणे संजय घोडावत आणि अध्यक्ष पवन कुमार चमाडिया यांच्या हस्ते करण्यात आले. ब्रदरहुडचे मुख्य संस्थापक जय प्रकाशजी गोयल आणि ईश्वरचंद गोयल यांना त्यांच्या समर्पण आणि क्लबच्या सेवेबद्दल सन्मानित करण्यात आले. पवन बन्सल आणि संजय प्रिन्स बलबीर अग्रवाल यांनी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या सर्व संचालक मंडळांना नाव आणि पदासह जोडीदारांसह मंचावर आमंत्रित केले. सर्व अधिकारी आणि सदस्यांनी पदभार स्वीकारला. कार्यक्रमाला ब्रदरहुडचे संस्थापक अध्यक्ष जयप्रकाशजी गोयल, ईश्वरचंद्र गोयल आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.